Good morning. आजचा ब्लॉग आहे माझ्या माणसांचा, माझ्यावर निस्वार्थ प्रेम करणाऱ्या आणि मला इक्वली रिस्पेक्ट देणाऱ्या माणसांचा.
माझा
दीदी आणि पप्पा माझ्या ब्लॉग्स मधून सगळ्यांना माहितीच आहेत, पण एक मेन माणूस आहे ज्याची मला ओळख करून द्यायची आहे, ती म्हणजे अगस्त्य.
खूप
लहान असल्यापासून तो स्विमिंगचं ट्रेनिंग घेतोय आणि खूप मेडल्स आहेत त्याच्याकडे. I am so proud of. पुण्यात गेल्यावर असं त्याला पिकअप करायला जायला मला भयानक आवडतं, कारण त्या निमित्ताने बाईकवर फिरून पुण्यात काय नवीन नवीन घडतंय हे बघायला मला मिळतं.
सेम असो.
मयूर आणि मानसीकडे थोड्या वेळात येतेच मी, पण आता वळूया माझ्या सासू सासऱ्यांकडे.
कोणकडे
कोणतंही नातं आदर आणि मायेने बनलेलं असेल तर ते नातं खूप स्ट्रॉंग असतं. तसंच नातं आहे माझं माझ्या सासू सासऱ्यांबरोबर.
माझ्यावर
माझ्यावर ते भरभरून प्रेम करतच होते, आता वृंदावर पण खूप करतात.
असो.
आता वळूया माझ्या माहेर नंबर टू पॉइंट ओ कडे, कारण की मला एक नाही दोन दोन माहेर आहेत.
हो.
पप्पांचं घर तर आहेच, पण हे घर आहे माझ्या भावाचं.
जिथे
माझे, दीदीचे, अगस्त्याचे आणि आता वृंदाचे भरपूर लाड होतात आणि तिथे आम्हाला फ्रीडा आणि पाब्लोला भेटायला मिळतं. हे घर आहे माझी मावशी, मयूर आणि मानसीचं.
हे च
भयानक क्रिएटिव्ह असा माझा भाऊ अमित उर्फ मयूर, त्याची क्यूट आणि लागवी बायको मानसी, अतिशय प्रेमळ आणि मायाळू अशी माझी मावशी आणि टू बंडल ऑफ जॉईस म्हणजे फ्रीडा आणि पाब्लो. आणि मी विसरले तरी हट्टाने फोन करून सगळं समजवणारे माझे आजी आजोबा. आणि या व्लॉग मध्ये दिसत नसलेला माझा मामे भाऊ अथर्व.
आजोबा व
पुण्याची ट्रिप या सगळ्या माणसांना भेटल्याशिवाय पूर्ण होऊ शकत. या सगळ्यांनंतर मी भेटले माझी आत्ते बहीण म्हणजे कविता उर्फ बाई ताई, जी स्वतः इतके क्यूट क्यूट स्वेटर विणते आणि तिने वृंदासाठी पण खूप आणले.
शकत नाही. ला
आता या ब्लॉग कडे बघून तुम्ही म्हणत असाल की ही एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन का बुवा, तर मुंबईत राहून जरी मी एकटी हे सगळं मॅनेज करत असले तरीही या माणसांच्या प्रेमा आणि प्रोत्साहनामुळेच हे शक्य आहे.
होते. तर.